अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्यापूर्वी जर तुम्ही माझ्या व्हिडिओला नवीन असाल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी आपल्याला उपयोगात येईल असाच माहितीपूर्ण व्हिडिओ आहे, त्यामुळे तुम्ही कुठेही न स्किप करता हा व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. अगदी बघा, माहितीपूर्ण व्हिडिओ म्हणजे आपण नखे कोणत्या दिवशी काढावेत, केस कोणत्या दिवशी कापले पाहिजेत, बरं आपण चुकून कोणत्या दिवशी कापले तर त्याचे परिणाम देखील आपल्या जीवनावर होतात आणि त्याचे मात्र दुष्परिणाम आपल्याला भोगावेच लागतात. मग त्यासाठी आपण अगदी सविस्तररित्या नखे कोणत्या दिवशी कापले पाहिजेत, केस कोणत्या दिवशी कापले पाहिजेत, समजा आपण चुकून ज्या दिवशी नाही कापायचे त्या दिवशी कापले तर त्याचे दुष्परिणाम आपल्या जीवनावर होतात, यासाठी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. बघा, अगदी आपल्या या जे काही सवयी आहेत त्या आपल्या घरातील सुख शांतीवर, आरोग्यावर आणि अगदी धनप्राप्तीवर देखील परिणाम करून जातात. यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुमच्या जीवनामध्ये खूप बदल घडून येतील. अगदी म्हणजे ह्या गोष्टी आपण सहज अवलंब करू शकतो. कोणत्या दिवशी नखे आणि केस कापले तर लक्ष्मी रुसते, कोणत्या दिवशी केस कापले तर आयुष्यात यश आपल्या दूर जातं आणि कोणत्या दिवशी आपण केस आणि नखे कापल्याने आरोग्य, शांती आणि प्रगती वाढते, अगदी शास्त्रानुसार जाणून घेणार आहोत आपण. हा केवळ अंधश्रद्धेचा विषय नाही तर शास्त्र, धर्म आणि अनुभव यावर आधारित एक गूढ रहस्य आहे. पण बघा, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण बघितला तर सविस्तररित्या लक्षात येईल. अर्धवट पाहितला तर आपल्याला पूर्ण ज्ञानही प्राप्त होणार नाही, अर्धवट ज्ञानाची प्राप्ती होईल. त्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असता लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आता बघा, सोमवार, सोमवारचा प्रभाव. सोम म्हणजे चंद्राचा दिवस. या दिवशी केस किंवा नखे कापल्याने मन चंचल होतं, निर्णय क्षमता कमी होते. महिलांनी या दिवशी केस किंवा नखे कापल्यास घरातील स्त्री सौभाग्यावर परिणाम होऊ शकतो. याचा आध्यात्मिक परिणाम लक्ष्मी माता आपल्यावरती रुष्ट होते, नाराज होते. सोमवारच्या दिवशी बघा शिवपूजा केल्यास सोमवार हा वारच भोलेनाथांना समर्पित आहे. मग सोमवारच्या दिवशी महादेवाची पूजा केल्यास लाभ होतो, पण शरीराची छेदक क्रिया, केस नख कापणे या गोष्टी आपल्याला टाळणं खूप महत्त्वाचं आहे. आता मंगळवार अग्निदेवाचा वार आहे. या दिवशी शरीरात ऊर्जा जास्त असते, पण केस किंवा नखे कापल्यास मंगळदोष वाढतो असे देखील म्हटले जाते. भांडण, अपघात, रक्तस्रावाचे योग संभवतात. स्त्री स्त्रीने केस कापल्यास पतीच्या आरोग्यावर वाईट परिणाम होतो अशी एक लोकश्रद्धा आहे. त्यामुळे आपण मंगळवारच्या दिवशी चुकून देखील केस किंवा नखे कापायचे नाही. मंगळवारी नखे कापल्याने किंवा मग केस कापल्याने क्रोध वाढतो. त्यामुळे बघा या दिवशी आपल्याला केस आणि नख चुकून देखील कापायचे नाहीत. आता बुधवार, बुधवारचा जो काही प्रभाव आहे, समजा बुध ग्रह, बुद्धी, व्यापार, संवाद याचं एक प्रतीक. या दिवशी नखे आणि केस कापल्यास शुभफळ मिळते. विद्यार्थ्यांनी बुधवारी केस कापल्यास अभ्यासात त्यांना यश मिळते, प्रगती होते. आता स्त्रियांसाठीही हा दिवस चांगला आकर्षण आणि सौंदर्य वृद्धिंगत होण्याचा योग आहे. आता गुरुवार म्हणजे गुरुवारचा प्रभाव. गुरुवारच्या दिवशी आपण नखे केस कापण्याचे काय परिणाम आहेत? गुरु म्हणजे देवांचा गुरु बृहस्पती. या दिवशी केस किंवा नखे कापणं निषिद्ध आहे. घरात आर्थिक अडचणी निर्माण होतात, गुरुदोष निर्माण होतो. विशेष करून विवाहित महिलांनी गुरुवारी केस कापू नयेत. पतीच्या नशिबावर याचा जो काही आहे तो दुष्परिणाम होतो. आता शुक्रवारचा प्रभाव. शुक्रवारचा दिवस. शुक्र म्हणजे सौंदर्य, ऐश्वर्य, स्त्री सौभाग्य याचं प्रतीक. शुक्रवारी केस कापल्यास लक्ष्मी प्रसन्न होते असं काही ठिकाणी मानलं जातं, पण काही ग्रंथामध्ये याचा निषेध आहे. हा दिवस नखे कापण्यासाठी मात्र शुभ मानला जातो. आता सौंदर्य साधने, अंगसज्जा यासाठी हा दिवस उत्तम. शनिवार. आता शनिवारचा प्रभाव काय आहे? शनिदेव कर्म, न्याय आणि दंड याचे प्रतीक. शनिवार म्हणजे कर्मफलाचा दिवस. या दिवशी केस किंवा नखे कापल्यास दुर्भाग्य वाढू शकते. त्यामुळे बघा आपण शनिवारच्या दिवशी देखील केस किंवा नखे आपल्याला चुकून देखील चूक करायची नाही कापण्याची. बघा विशेष करून शनिवारच्या संध्याकाळी हे आपण टाळायचंच आहे. काही ठिकाणी शनिवारी नखं कापल्यास व्याधीपासून मुक्ती मिळते असंही समज आहे. आता रविवारचा दिवस म्हणजे सूर्यदेवाचा दिवस. सूर्य आत्मा, तेज, आरोग्य यांचा अधिपती. या दिवशी नखे किंवा केस कापल्यास आत्मबल कमी होत असं म्हणलं जातं आपल्या शास्त्रात देखील. आता वृद्ध लोक, लहान मुलांचे रविवारी टाळावं. काही अघोरी परंपरामध्ये मात्र रविवारी केस कापणं विशिष्ट तंत्रासाठी केलं जातं. त्यामुळे धार्मिक, शास्त्रीय आणि वास्तुशास्त्रीय दृष्टिकोन यानुसारच वेद आणि पुराणांमध्ये नख आणि केस कापण्याच्या वेळा व वारांचा देखील उल्लेख केलेला आहे. श्रीमद भगवद्गीतेत शरीर ही आत्म्याची नित्य नवी वस्त्र, ती कापताना काळ वेळ याचं भान ठेवणं आवश्यक आहे. वास्तुशास्त्रानुसार शरीराची नकारात्मक ऊर्जा नखात आणि केसात जमा होते. ती योग्य दिवशी काढल्यास ती नष्ट होते. त्यामुळे या गोष्टींचा शास्त्रात देखील उल्लेख आहे. चुकीच्या दिवशी केस कापल्यास सकारात्मक ऊर्जा कमी होते. महिलांसाठी विशेष स्त्री सौंदर्य, सौभाग्य आणि केस याचं एक वेगळंच अद्भुत नातं आहे. कोणत्या दिवशी केस कापल्याने नवऱ्याच्या प्रगतीवर परिणाम होतो? तसेच बघा आता आपण कोणत्या दिवशी शुक्रवार आणि बुधवारचे लाभ आहेत बघा आपले समजा महिलांसाठी. आता गुरुवारी टाळण्याचं कारण गुरुग्रहाचा संबंधित असलेले सौभाग्य. त्यामुळे गुरुवारी शक्यतो आपण केसही आणि नखही कापायचे नाही. आता पुरुषांसाठी विशेष म्हणजे नख आणि केसांचे तेज आणि आत्मबलाशी एक नातं असतं पुरुषांच्या बाबतीत. मंगळवार, गुरुवार आणि शनिवार टाळण्याचा सल्ला आहे पुरुषांसाठी. बुधवार आणि शुक्रवार उपयोगी असा एक विशेष दिवस आहे. त्यामुळे आपण या दिवशी नखे, ज्या दिवशी समजा आपल्याला नखे आणि केस कापल्यास मागील कर्माचे पाप दूर होते आणि प्रगतीचे मार्ग आपल्याला खुले होतात. खूप लोक विचारतात, असे काही दिवस असतो का ज्या दिवशी केस किंवा नखे कापल्याने आपल्यावरचं कर्माचं ओझं हलकं होतं? तर हो, हे खरंच आहे की आपण जर या नियमांचे पालन केलं तर आपल्या कर्माचं ओझं हे हलकं होतं. हे असे एक विशेष दिवशी केस आणि नखे कापल्याने ना फक्त नकारात्मक ऊर्जा निघून जाते, तर तुम्ही नव्या ऊर्जेसह प्रगतीकडे वाटचाल करू शकता. तो दिवस म्हणजे अमावस्येच्या दुसऱ्या दिवशी येणारा प्रतिपदा दिवस. या दिवशी जर समजा आपण घरात सफाई केली, साफसफाई, केस कापणं किंवा नखे कापणं, जुन्या वस्तू फेकून देणं याला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे बघा, ज्या दिवशी अगदी हे शास्त्रानुसार आहे, या दिवशी शरीरावर साचलेली जुनी नकारात्मक ऊर्जा मग कापलेले केस आणि नखांमधून निघून जाते. त्यामुळे आपण या गोष्टी याच दिवशी करायला पाहिजेत. हे केवळ एक सौंदर्य क्रियाच नाही तर ते एक प्रकारचं कर्मक्षालन असतं. या दिवशी नखे किंवा केस कापल्याने मागची वाईट पीडा जी असते, पूर्वसंचित आपलं पाप कमी होतं आणि प्रगतीचे मार्ग आपले मोकळे होतात. तर अशा प्रकारे अगदी शास्त्रानुसार आपण आजच्या व्हिडिओमध्ये नखे कोणत्या दिवशी कापायचे, कोणत्या दिवशी कापले तर आपल्याला त्याचे काय परिणाम भोगावे लागतील याबद्दल सविस्तररित्या जाणून घेतलेला आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला देखील सबस्क्राईब नक्कीच करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.